अरे बापरे चक्क रुग्णवाहिकेतून केला जातो हत्याखोरीसाठी जनावरांच्या गाड्यांचा पाठलाग तर खरेदी विक्रीच्या जनावरांची गाडी अडून मारहाण करत केली पैशाची मागणी रुग्णवाहिकेचा होतो दुरुपयोग बघा नमस्कार न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मंडळी आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती फाटा या ठिकाणची प्रेक्षकांनो रुग्णवाहिका म्हटलं की आपल्याला चटकन लक्षात येतं की कुठं काही अपघात घडला असेल एखादी एमर्जन्सी असेल तर रुग्णांच्या सोयीसाठी आणि तातडीची सेवा म्हणून उपयोग केला जातो मात्र एखाद्याने असं सांगितलं की रुग्णवाहिकेत हप्तेखोरी दबंगशाही दादागिरी होते तर शक्यतो कोणाला विश्वास देखील बसणार नाही ना मात्र हे शक्य झालं आहे असे पुराव्यानिशी संगमनेर तालुक्यातील साकूरफाटा या ठिकाणी घडलेल्या घटनेत समोर आलेल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येत आहे प्रेक्षकांनो बुधवारी लोणी येथील आठवडे बाजार खरेदी केलेले जनावरे हे दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी विक्रीसाठी काही व्यापारी हे आळ्या फाट्याहून नगर रस्त्यावर असलेल्या बेले गावातील बाजारात घेऊन जात असताना एक अँब्युलन्समध्ये अर्थातच रुग्णवाहिकेमध्ये आठ ते दहा जणांनी जनावरांच्या गाडीचा पाठलाग करत व्यापाऱ्यांची गाडी अडवून त्यांना पैशाची मागणी केली व्यापारी बांधवांनी काही पैसे दिले मात्र जास्त पैसे मागितल्यावर व्यापारी बांधवांनी नकार दिला आता आमच्याकडे पैसे नाही होते तेवढे दिले त्यावर त्या व्यापारी बांधवांना बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे प्रेक्षकांनो नेमकी काय घटना घडली आणि कशी घडली तर बैलांचा मोठा आठवडे बाजार म्हणून लोणीगाव हे प्रसिद्ध आहेच आणि हा बाजार बुधवारी भरतो हे देखील आपल्या सर्वांना माहीत आहे सदरच्या बाजारात महाराष्ट्रातील विविध तालुक्यातील व्यापारी बांधव जनावरे खरेदी विक्री करण्यासाठी येतात त्यातून शासनाचा कर आणि इतरांची उपजीविका भागत असते त्यामुळे कालच्या बुधवारी काही व्यापारी बांधवांनी लोणी येथील बाजारातून खरेदी विक्रीचे जनावरे खरेदी केले आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी पुणे जिल्ह्यातील आळेपाटा नजीक असलेले गुरुवारच्या बेल्याच्या बाजारासाठी घेऊन जात असताना संगमनेर तालुक्यातील साकूर फाटा या ठिकाणी एक रुग्णवाहिका म्हणजेच अँब्युलन्स मधून पाठलाग करत जनावरांची गाडी पकडली आणि त्यातील व्यापाऱ्यांना मारहाण करून पैशाची मागणी करण्यात आली असा आरोप पीडित व्यापाऱ्यांनी केलेला आहे काय घटना झाली तुमच्या माल खरेदी करायला दूध किती मी पाहिजे पावते दूध सगळे

कितने लोग थे में आठ दस लोग थे उसके अंदर आठ दस हाँ और उनके साथ और कोई गाड़ी थी उनके साथ में एक बोलेरो थी एक सूट थी क्या हुआ उसके बाद उसके बाद में मेरे फीसे में से अठारह या बीस हजार रुपए थे वो ली लो लोग ने मोला पैसे नहीं मेरे पास इतने तो उन लोगों ने मेरे को मांगना चालू करे ये अठारह बीस हजार जो थे ये तुमने तो खुद नहीं लिए उन्होंने छीन लिए उन्होंने छीन लिए मेरे छीन के और क्या बोले आपको बोले आओ बोले पैसा मेरा पैसे नहीं मेरे पास इतने पैसे

तर आपण जर बघितलं तर करताना व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे तर दुसरीकडे एका व्हिडिओमध्ये मध्ये आपण बघू शकता की नॅशनल हायवेवर एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहतूक असते त्याच हायवे वरती चक्क एक टेम्पो मालवाहतूक टेम्पो आडवा उभा करून रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला जात आहे गाड्या अडवण्याचा प्रयत्न केला जात आहे यातून भविष्यात मोठा अपघात देखील घडण्याची शक्यता आहे किंवा घडू शकला असता आणि यातच जर कोणाचा मृत्यू झाला असता तर मग याला जबाबदार कोण असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे त्यामुळे अशा घटनांना प्रशासन अशा कृत्याला आळा बसवतील का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे ब्युरो रिपोर्ट न्यूज एम पी संगम